Hey guys, hello. So now today we are making a perfect and tasty street style veg Hakka noodles. So let's get started. तर पहिलं आपण इथे 2 लिटर पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून ऑइल आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. इथे मी 2 पॅकेट नूडल्सचे यूज केलेले आहेत. 80% आपल्याला इथे नूडल्स कुक करून घ्यायचे आहेत. 5 ते 8 मिनिट आपल्याला इथे लागतात नूडल्स कुक करण्यासाठी. स्ट्रेन करून नूडल्स घेऊन त्याच्यावरती आपल्याला ऑइल टाकून चांगल्या सगळ्या साईडून नूडल्स आपल्याला ऑइल लावायचं आहे. आता कढई हीट करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून ऑइल ॲड करायचं आहे आणि fine chop 2 tablespoon garlic add करायचं आहे. ते चांगलं सॉटे करून घ्या. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1 tablespoon fine chopped ginger and half teaspoon green fine chopped chilli add करायचे आहे. हे चांगलं सॉटे करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. गार्लिक, जिंजर आणि ग्रीन चिली चांगली सॉटे झाली की त्याच्यामध्ये 1 small size julienne cut onion add करायचा आहे. तो एक 2 ते 3 मिनटं सॉटे करा आणि लगेचच आपल्याला इथे 1 जुलियन कट कॅप्सिकम ॲड करायचे आहे. नंतर यामध्ये जुलियन कट कॅरोट ॲड करायचं आहे आणि चांगलं सॉटे करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये जुलियन कट कॅबेज ॲड करायचं आहे आणि चांगलं सॉटे करायचं. सगळ्या व्हेजीस आपल्याला 2 ते 3 मिनिट सॉटे करायचे आहेत. ओव्हर सॉटे याला ओव्हर कुक नाही करायचं आहे व्हेजीसनं. सगळ्या ज्या व्हेजीस आहेत त्या सॉटे झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सॉसेस ॲड करूया. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती लो करायची आहे. याच्यामध्ये 2 tablespoon Schezwan sauce, 1 teaspoon soya sauce and 1 teaspoon salt add करायची. चांगलं मिक्स करून घ्या. व्हेजीस चांगला सॉटे करा. जर तुम्हाला शेजवान नूडल्स करायचे असेल तर शेजवान सॉसची क्वांटिटी आहे ती वाढवून घ्या. मी ते हाका नूडल्स करते, त्यामुळे शेजवान सॉस मी मिनिमम क्वांटिटीमध्ये ते ॲड केलेला आहे. आता आपण इथे जो बॉईल केलेला नूडल्स होता त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. लो फ्लेमवरती नूडल्सला चांगलं टॉस करून घ्यायचं आहे. हाय फ्लेम नका ठेवू, नाहीतर खालून वेजीस आहेत ते चिकटतील कढईला. त्यामुळे चांगलं फास्टमध्ये याला टॉस करून घ्या.
थोडी spicy, tasty and street style veg Hakka noodles तयार आहेत. सो गरमागरम सर्व करा आणि you should definitely try this recipe at home and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.